ठीक आहे.
नमस्कार.
चलो फिर आता ते.
महावीर जयंतीच्या शुभेच्छा. ओम वाङ्मे मनसी प्रतिष्ठिता, मनो मे वाची प्रतिष्ठिताम्, आ वीरा वीरमही यदि वेदस्य म आणीस्थ श्रुतं मे मा प्रहासि अवेताधीतेन अहोरात्रान् संदधामि. ऋतं वदिष्यामि, सत्यं वदिष्यामि, तन्माववन्तु तद्वक्तारं वतु अवतु माम् अवतु वक्तारं वक्तारम्. ओम शांती शांती शांती. हे ऐतरेय उपनिषदाचा शांती श्लोक आहे, शांतीपाठ. कोणत्याही मंत्र जे असतात, ईश उपनिषदाचा आहे, केन उपनिषदाचा आहे, प्रत्येक उपनिषदाचा शांती मंत्र अलग असतो. पण त्या शांती मंत्रामध्ये त्या उपनिषदात काय आहे हे याचा सारांश दिलेला असतो. म्हणून तो शांती मंत्र हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता याचा मराठीचा अर्थ सांगायचं म्हणजे माझी वाणी मनामध्ये स्थित आहे. म्हणजे मन असल्याशिवाय वाणी काही उपयोग नाही. मन आणि वाणी त्याचं कॉम्बिनेशन पाहिजे. माझे मन माझ्या वाणीमध्ये स्थित आहे. हे स्वयंप्रकाशी ब्रह्मा, मला प्रगट हो, मला वेदाचे ज्ञान करून दे. मी मिळविलेले ज्ञान विसरून न जावे. आपल्याला पुष्कळच्या वेळेस वाटतं की आपल्याला ज्ञान येते, माहिती असते, पण नंतर काही काळानंतर विसरतो. त्याला अपोहन सुद्धा म्हणतात. की जसं कृष्णाने भगवद्गीता अर्जुनाला सांगितली आणि सगळं झाल्यानंतर पुन्हा अर्जुनाने त्याला विचारलं की मला भगवद्गीता पुन्हा सांग. म्हणजे श्रीकृष्णाने जे ज्ञान सांगितलं ते अर्जुन विसरला. तर मनुष्यसुद्धा काही ज्ञान विसरतो. म्हणून मला जे गुरुने ज्ञान दिलेलं आहे किंवा ब्रह्माने ज्ञान दिलेलं आहे ते विसरू देऊ नको, ही प्रार्थना आहे. अभ्यास करण्यात मी दिवसरात्र एक करीत आहो. म्हणजे आपण जे मला ज्ञान दिलं ते मी त्याचं दिवसरात्र मनन करत आहो. मी ऋत व सत्य बोलेन. मी ऋत आणि सत्यन बोल. आता पुष्कळ वेळेस पुष्कळ लोकांना ऋत याचा अर्थ माहीत नाही आणि सत्य म्हणतात पण त्याचा अर्थ माहीत नाही. ते माझे रक्षण करो, ते वक्त्याचे रक्षण करो. श्रोता आणि वक्ता जो ज्ञान देतो आहे त्याचं सुद्धा रक्षण करावं आणि माझं सुद्धा रक्षण करावं असं त्याने म्हटलेलं आहे.
अर्थ सांगा.
हां हां सांगतो.
ऋत म्हणजे काय?
आता पहिलं माझी वाणी मनामध्ये स्थित आहे याबद्दलचं मी सांगतो. आपल्या उपनिषदामध्ये किंवा अध्यात्मामध्ये हे लिहिलं, काया वाचा मनसा. मन असेल तर मग वाचा येते, आपण बोलतो, त्याला वैखरी वाणी म्हणतो. आणि आपण बोलतो त्याप्रमाणे करायला पाहिजे. म्हणजे काया वाचा मनसा हे एकत्र पाहिजे, ऐक्य पाहिजे. अन्यथा आपण आपल्या मनात एक असते, आपण बोलतो एक आणि करतो. म्हणून म्हटलं आहे, बोले तैसा चालावी त्याची वंदावी पागुले. म्हणजे याचं कॉम्बिनेशन पाहिजे, एक पाहिजे, तरच ते आपल्या उपयोगी होईल, अन्यथा उपयोगी येणार नाही. आता याच्यामध्ये आपण जीवनात जगत असताना बऱ्या वाईट गोष्टी येतात. आता याच्यामध्ये मी मन्युसूक्त सांगितलं आहे. आपल्या थिओसॉफिकल सोसायटीमध्ये एकदा मी पाहिलं, त्याला मनुसुक्त असं म्हटलेलं आहे. तर मनु नाही आहे, मन आहे, मनु आहे, पण मन्यू त्याचा अर्थ आहे. मन्यूचा अर्थ क्रोध आहे. मनुष्याला जीवन जगत असताना क्रोधसुद्धा आवश्यक आहे. चांगलं करण्यासाठी, चांगल्या गोष्टी करण्यासाठी क्रोध आवश्यक आहे. जसं आब्रमी देवी सांगितलं मी ऋग्वेदामध्ये 125मध्ये, ती म्हणते परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां, त्यांना हे करण्यासाठी मी धनुष्य तयार करेल किंवा महादेवाला धनुष्य देईल हातात आणि युद्धभूमीवर जाईल. ही एकमेव आब्रमी देवी ऋग्वेदात आहे. त्याप्रमाणे नृसिंह ही देवता आहे, जे मनुसुक्त दिलेलं आहे, क्रोधाचं जे आहे. आता हा जे मनुसुक्त लिहिलेला आहे त्यामध्ये असं म्हटले जाते की ज्यावेळेस महाभारताचं 15 दिवस युद्ध झालं, द्रोणाचार्य मारल्या गेले, त्यावेळेस भीमाने दुशासनाचा डावा हात उखडून फेकला. कारण द्रौपदीच्या केसाला त्यांनी डाव्या हाताने धरलं होतं आणि उजव्या हाताने साडीला स्पर्श केला होता. मग उजवा हातही उखडून टाकला आणि त्याला गदानी प्रहार केल्यानंतर रक्त हे करून ज्यावेळेस हिरण्यकश्यपूला मारल्या गेलं त्यावेळेस त्याचं जे रुद्ररूप होतं, त्याचं जो बोलणं होतं, त्याचा जो राग होता, तर म्हणून काया वाचा मनसा, म्हणजे मनात जे आहे तेच वाचेत आलं पाहिजे आणि तेच केलं पाहिजे. याचं कॉम्बिनेशन जो करत असेल, अन्यथा हे मग शब्द आहे, मी असं करतो, मी तसं करतो, मी त्याला असं करतो, याला काही अर्थ नाही. म्हणून याचं कॉम्बिनेशन असं दिलेलं आहे. आता आपल्याला जो अभ्यास करतो, रात्रंदिवस अभ्यास करायला पाहिजे, चिंतन करायला पाहिजे. आता ऋत आणि सत्य, सत्य बोलेल. आता माझं वजन 82 किलो आहे, इथे आहे, पण चंद्रावर त्याचं 13-14 किलोच राहील, आहे की नाही? आता गुरुत्वाकर्षण हे वर वस्तू टाकली ती खाली पडते, हा नियम होता. परंतु आता आकाश हवा त्याला छेदून पलीकडे जात आहे. म्हणजे गुरुत्वाकर्षणाचा शोध किंवा माझं वजन जे आपण म्हटलेलं आहे ते ऋत आहे, सत्य आहे, परंतु प्रत्येक ठिकाणी ते तसं राहीलच याची शाश्वती नाही. मी जे आता शंकर कदम आहे तो 10 वर्षाचा आहे, 25 वर्षाचा आहे, 80 वर्षाचा आहे, माझ्यात बदल होत आहे. मी पुष्कळ दिवसानंतर कोणाला भेटले मला ओळखणार नाही, मग मला सांगेल तुम्ही कोण हो, मी कदम आहे. तर ते ऋत आहे, ते बदलत राहते. ईशावास्य इदम सर्वम असं म्हटलं, जगती जगत जगत जग हे जाणार आहे, म्हणजे ते खोटंसुद्धा नाही, खोटंही नाही, व्यावहारिक याच्यामध्ये ते त्यावेळेस ऋत खरं आहे, म्हणून त्याला ऋत असं म्हटलेलं आहे. आपल्या गणपतीच्या अथर्व शीर्षामध्ये असं म्हटलं आहे, ऋतमती आणि सत्यमती. मी ऋत बोलेल आणि सत्य बोलेल. सत्य म्हणजे त्रिकाला बाधित आहे, आपलं मन आहे, स्पेस आहे, टाईम आहे, कार्य करण्याच्या पलीकडे आहे, ज्याला आपण परब्रह्म म्हणतो, ते सत्य आहे, परब्रह्म सत्य आहे. परंतु जे ऋत आहे ते ऋत याप्रमाणे आहे. म्हणून ऋत आणि सत्य यामध्ये हे जाणून घेणं आवश्यक आवश्यक आहे. याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की हे जे ऐतरेय ब्राह्मण आहे किंवा ऐतरेय अरण्यक आहे, ऐतरेय अरण्यक हे चौथा, पाचवा, सहावा भाग आहे. तर त्यामध्ये बृहती छंद आहे. बृहती छंद हा 36 अक्षराचा असतो, म्हणजे अनुष्टुप छंदापेक्षा तो जास्त असतो. त्याच्यात 32 असतात, याच्यात 36 आहे, म्हणून त्याला बृहती छंद असं म्हणतात. तर या बृहती छंदाचे किती अक्षर आहेत? 1000 अक्षर आहेत या अरण्यकामध्ये आहेत. म्हणजे 36 गुणिले 1000 म्हणजे 36,000 दिवस हे तुमचं आयुष्य आहे. 36,000 दिवस म्हणजे 360 मी भागितलं तर माणसाचं आयुष्य हे 100 वर्षाचं आहे.
याप्रमाणे त्याचा अर्थ घ्यायचा. आणि हा ऐतरेय जो महिदास आहे ते छांदोग्य उपनिषदामध्ये म्हटलं आहे की तो 116 वर्षाचं आयुष्य जगलेला आहे. छांदोग्य उपनिषद ज्याला महिदास म्हणतो तो 116 वर्ष जगलेला आहे. ही साधारणतः <clears throat> माहिती आपल्यासाठी दिलेली आहे. शंकराचार्यांनी या ऐतरेय उपनिषदावर भाष्य खूप लांब लचक लिहिलेलं आहे, कारण संहिता भाग आहे, संहितानंतर ब्राह्मण आहे, यज्ञ कसे करायचे, काय करायचे, काय मागायचे, देवता काय, हे कर्मकांड आहे. परंतु या कर्मकांडापासून आपण कधी ना कधी निवृत्त झालं पाहिजे. ब्रह्मचर्य आहे, गृहस्थाश्रम आहे, 25 वर्ष 50 वर्षानंतर तुम्ही आपल्या ह्याच्यातून काढून घ्यायला पाहिजे, मन काढून घ्यायला पाहिजे आणि अरण्यातमध्ये ऊड म्हणजे अरण्य ज्याला म्हणतो आपण तिथे जायला पाहिजे. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं, कर्मकांड करा न करा वगैरे, परंतु ज्ञानाची प्राप्ती करून घेण्यासाठी हे अरण्यक हे विषय आहे. म्हणजे अरण्यक जे आहे ते कर्मकांड आणि ज्ञान याच्यामधला दुवा आहे. ती सुरुवात आहे, ज्ञान अर्जन करण्याची सुरुवात आहे. म्हणून अरण्यकाला विशेष महत्त्व आहे. आणि ज्यावेळेस ज्ञान झालं त्यांनी संन्यास घ्यावा असं पूर्वी फार होतं, पण आता जंगलही कमी झाले आणि संन्यास हे कोणी फार कमी लोक घेतात. मग त्याचा अर्थ आपल्या भगवद्गीतेमध्ये सांगितला, इथेच पुढे जाण्याची आवश्यकता नाही. पण ज्याचं जे ज्ञान आहे, अटॅचमेंट आहे, ते अटॅचमेंट तोडण्याचा प्रयत्न करा असं त्याचा अर्थ आहे. आणि आपली मालकी हक्क सोडून द्या आणि भजन कीर्तन किंवा आपण परमेश्वर किंवा ज्ञान मिळवण्याच्या मार्गाला लागा. तुम्ही 80 वर्ष झाले तरी मग माझी प्रॉपर्टी, माझे मुलं, मी असं करेन, माझं गाडी घेईल, बंगले घेईल, असं जर व्यावहारिक तुम्ही ज्ञान करत असेल, माहिती संपत्ती गोळा करत असेल तर तुम्ही कर्मकांडाच्या त्याच्यात थांबलेले आहे, अरण्यकातही आलेले नाही आणि संन्यास तर मग घेतच नाही. पारिव्राजक स्थिती म्हणतात की पहिल्याने जंगलामध्ये जायचं आणि त्याच्यानंतर संन्यास घ्यायचा. संन्यासाच्या विधी वगैरे पुष्कळ आहे, तो भाग नाही आहे. म्हणून तो ईशोपनिषदाचा पहिला जो श्लोक आहे ईशावास्य इदम सर्वम ते आहे. त्याच्यानंतर जगती जगत्या असं म्हटलं, तेन त्यक्तेन भुंजता मागृहात, हे पुत्र आहे किंवा धन आहे, हे लोकेशन आहे, हे सुटल्या पाहिजे.
हे जे तीन जर आपल्या सुटल्या नाहीत, लोकेशनामध्ये स्वर्गलोक वगैरे कल्पना आहे किंवा आपण आता प्रसिद्धी वगैरे म्हणू, या तीन सुटल्याशिवाय तुम्ही अरण्यक आणि ज्ञान प्राप्त करू शकत नाही, ज्ञानाची प्राप्ती होणार नाही. तुम्ही जर या तीन जाग्यावर ट्रेनिंग ऑन the spot असेल, फक्त पूजा करत असेल, आपण पूजा करतो कशासाठी करतो? काम नाही ते, सकाम आहे ते. मला हे दे, मला ते दे, मला असं करू दे, माझी भरभराट होऊ दे, मी दान करतो तरी असं करू दे, हे कर्मकांड आहे. त्या कर्मकांडाला आपण कधी सोडणार की नाही, की त्याच्यातच आयुष्यभर राहणार? ज्ञान कधी मिळवाल की नाही? हे ज्ञान जो आहे की आपलं काम क्रोध लोभ जे आहे ते सुटायला पाहिजे आणि चांगल्या याच्या स्थितीत हे घ्यायला पाहिजे. हे जे सुक्त सांगितलं मी नृसिंहाचं, त्यामध्ये मन्यू सुक्तात जसं रागाचा उल्लेख आहे त्याप्रमाणे सात ऋचा त्याच्या अशा आहेत की आपल्या शरीरामध्ये, आपल्या याच्यामध्ये जे शत्रू आहेत त्या शत्रूचा नायनाट करायला पाहिजे. काम, क्रोध, लोभ, ईर्ष्या, द्वेष वगैरे माझी जाऊ दे असं नृसिंहाला ती प्रार्थना केलेली आहे, विनंती केलेली आहे आणि बाहेरच्या भागाने शत्रूचा संहार करण्याची मला ताकद दे, अशा प्रकारचं ते सूक्त आहे. तर आपण त्याच्यामध्ये काही आता जास्त जाणार नाही, परंतु पहिलं आहे ओम आत्मा इदमेक एवाग्र आसीत. पूर्वी फक्त आत्माच होता, एकमेव आत्मा होता, दुसरं काही नव्हतं. आपण पाहिलं नासदीय सुक्तात किंवा हिरण्यगर्भामध्ये मागच्या वेळी सांगितलं, फक्त आत्मा होता, न अन्य किंचित मिशत, दुसरं काहीही नव्हतं. स इप्सित लोकांनु सृजायती, सृष्टीच्या पूर्वी सर्वश्रेष्ठ, सर्वज्ञ, सर्वशक्तिमान, क्षुधा पिपासारहित फक्त कोण होतं? नित्य शुद्ध बुद्ध मुक्त स्वभावाचा अजन्मा, अजर, अमर, अमृत, अभय, अद्वयरूप आत्मा होता, दुसरं काही नव्हतं. परंतु नामरूपाचं जगत हे नंतर निर्माण झालं, आकार झाला, आकारापासून त्याचं नाव ठेवायचं, याप्रमाणे नंतरचं जगत निर्माण झालं असं म्हटलं. आता दुसरा श्लोक आहे स इमान लोकान सृजत अंभो मरीची मर अपादोंभ परेण दिव्यद्यो प्रतिष्ठा अंतरिक्ष मरीचः पृथ्वी मरो या अधस्थाता अपहा. त्याने काय केलं त्याच्यानंतर अंब, मरीची, मर आणि आप या चार लोकांची रचना केली. ते जीवलोकाच्या पुढे आहे त्याला अंब असं म्हटलं आहे. आपण गायत्री मंत्रामध्ये भू भुव स्व असं म्हणतो, पण या महिदासाने त्याच्याही पुढे मह, जे आपण THEOSOPHY सोसायटीत म्हणतो की सात लोक आहे, म आहे, मग जन आहे, मग तप आहे, मग सत्यलोक आहे. त्या अर्थाने यांनी अंबा म्हणजे मह गायत्री मंत्र म्हणताना त्यांनी ओम भू भू या व्यावृत्ती आहे स्व, आणि त्यांनी मह सुद्धा लावला. म म्हणजे अंब, हे स्वर्गाच्या वर आहे, ही एक त्याची शोध अशी कल्पना आहे. म्हणून यावेळेस आपण चार लोक असं म्हणू. यामध्ये आपल्या उपनिषदाच्या आणि वेदांतामध्ये असं म्हटलं की हे जे जग आहे हे सायकल आहे, रिसायकलिंग होते प्रत्येक वेळेस, कल्प होतात, मनू होतात, पुन्हा पुन्हा त्यात सूर्यचंद्रमसो दाता यथा पूर्व कल्पयत, पूर्वीच्या कल्पाप्रमाणे सूर्यचंद्र निर्माण केले अशा प्रकारचं आहे. आता तिसरा जो भाग आहे स इक्षते मे नु लोकान लोकपालानु सृजा, हे जे लोक केले, चार लोक तयार केले, त्याचा लोकपाल म्हणजे मुख्य, त्याचं संरक्षण करणारा, त्याचा प्रोटेक्टर कोणीतरी पाहिजे आहे. म्हणून सो अद्वय एव पुरुषः समदुधृत्या मूर्छतया. त्याने विचार केला की माझे लोक झाले, हे चार लोक तर मी निर्माण केले, आता लोकपाल उत्पन्न करावे. आणि त्यांनी उदकापासून, जलापासून पुरुषाला वर आणले, त्याची मूर्ती घडवली आणि पाण्यापासून जीव उत्पन्न होतात असं आपण पाहिलं. जे आमाबा म्हणतो आपण, त्याला हृदय नसतं आणि मेंदू नसते, परंतु त्याला मन असते. मन हे फॅक्टर जो आहे मनुष्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा फॅक्टर आहे. मग मनाची बुद्धी वगैरे चित्त हे नंतर आहे, पण मन हे आवश्यक आहे. आणि पुढे मग म्हटलं तमभ्यतपतम तस्या मी तपपाश्या मुखम निरभिद्यत्य यथांड. त्यांनी काय केलं मग, त्यांनी तप केलं. ऋतम सत्यम तपोधी जायत असं म्हटलेलं आहे.
की पहिल्याने ऋत केलं, मग तप केलं, त्यांनी आत्म्याने पाण्यापासून पुरुष म्हणजे चैतन्य निर्माण केले, त्याला चांगले तापविले. तप म्हणजे ताप. आपण इंद्रिय आहे तर तप याचा अर्थ एका पायावर उभे राहणे किंवा उपाशीच राहणे वगैरे तसा अर्थ नाही आहे. तो अर्थ आध्यात्मिक याच्यामध्ये इंद्रिय जे आपले आहे त्याच्यावर संयम मिळवणे त्याला तप म्हणतात. आपण सगळ्या याच्यावर हे मिळवलं, परंतु आपल्या इंद्रियावरच आपण जर काबू मिळवलं नाही तर मग आपण ते अपयशी झालो असं याप्रमाणे. तर तप त्या अर्थाने, आणि तप केल्यानंतर ते जे अंड आहे थांड ते उबवल्या जाते. आपण माहीत आहे कोंबडीचे अंड जे आहे त्या कोंबडीला त्याच्यात 21 दिवस बसावं लागते, त्यावेळेस ते गरम होते आणि 21व्या दिवशी मग अंडे ते तोंड उघडते आणि त्याच्यातून पिलू बाहेर निघण्याची प्रक्रिया ती आहे. म्हणून तप त्या अर्थाने केलेलं आहे. म्हणजेच आपल्याला फ्रॉम नोन टू अननोन काय होतं बा, पहिले काहीच नव्हतं पण पुढे काही होणार आहे. तर अननोनपासून आपल्या नोनपासून आपल्याला ज्या गोष्टी माहिती आहे त्या गोष्टीपासून अननोन गोष्टीकडे ज्या माहिती नाही त्याचं ज्ञान प्राप्त करणं हा उपनिषदाचा, वेदांचा आणि अध्यात्माचा विषय आहे. आपल्याला जे माहिती असते तर स्पेस, टाईम आणि कार्यकारण इतकंच माहीत असते, पण त्याच्या पुढे आपण जात नाही. आपण जे मन आहे ते स्पेसमध्येच आकाश तत्वातच हे होते किंवा स्थलात होते, त्याच्या पुढे आपलं जात नाही. म्हणून आपल्याला ज्या गोष्टी माहिती नाही त्या माहिती करून घ्यायचं, ते विज्ञानवादी सायंटिस्ट करतात. म्हणून त्यांना सायंटिस्टला सुद्धा आपण ऋषी म्हणू शकतो. ऋषींनी तप केलं आणि त्यांना मिळालं. तर हे सायंटिस्टसुद्धा ऋषीच आहेत. आता चौथा अनुवाक त्यांनी म्हटलेला आहे, श्लोक बरेच आहेत, थोडक्यात सांगतो. प्रथम मुख उत्पन्न झाले, त्या अंड्यापासून पहिल्याने मुख उत्पन्न झालं, तोंडापासून वाक म्हणजे वाणी निर्माण झाली व वाकपासून अग्नी निर्माण झाला. आता वाकपासून अग्नी निर्माण कसं? तुम्ही म्हणाल आपण बोलण्यातून जे शब्द आहेत त्याला अतिशय कोणाला फार बेकार असं बोला म्हणजे आपण म्हणतो काय तोंडातून अग्नी ओकून राहिला, याचा परिणाम काय होतो? त्या बेकार बोलण्याचा परिणाम अग्निप्रमाणे नष्ट करण्यात होतो. म्हणून ज्याला क्रोध म्हणतो, क्रोध असू नये. ते नृसिंहाचा मन्यू सुक्ताचा क्रोध हा अलग ठिकाणचा आहे.
आता त्यानंतर काय झालं, नाकपुड्या उत्पन्न झाल्या, त्यात प्राणवायू आणि प्राणापासून वायू निर्माण झाले. आपण प्रश्नोपनिषदात सांगितलं आहे की मनुष्य निर्माण झाल्यानंतर त्याला प्राण आवश्यक आहे, प्राण नसेल तर काही उपयोगी नाही. त्याच्यानंतर नेत्र उमटले, नेत्रापासून दृष्टी निर्माण झाली आणि चक्षुपासून आदित्य झाला. उजव्या डोळ्यात आदित्य आहे असं आपण म्हणतो. त्यानंतर त्वचा निर्माण झाली, त्वचा निर्माण झाल्यानंतर केस निर्माण झाले, केस निर्माण झाल्यानंतर औषधी व वनस्पती, आपले केस आपल्या अंगावर केस छिद्र असतात, त्यापासून वनस्पती उत्पन्न झाली, ते अश्विनी कुमार वगैरे देवता आपण म्हणतो. नंतर हृदय निर्माण झाले, ज्यापासून मन निर्माण झाले, अंतःकरण ज्याला म्हणतो त्याला, त्यापासून मन निर्माण झाले आणि मनापासून चंद्र निर्माण झाला. देवता आहे चंद्रमा मनसो जातः, चंद्रमाला मनाची देवता म्हटलेलं आहे. जे आपले संकल्प असतात, जे विचार येतात ते चंद्राचं आहे. नंतर आता चंद्रमा म्हणजे तुम्ही म्हणाल की चंद्रमा म्हणजे काय, लुना. त्याचे विचार चांगले पाहिजेत. जर विचार चांगले नसेल तर काय होतो, मनुष्य लुनॅटिक होतो. ल्युनॅटिक, ल्युनाटिक याचा अर्थ लुना, चंद्रमा म्हणजे लुना, ते ल्युनॅटिक, त्याचं बॅलन्स हरवलेलं आहे विचाराचं, त्याला आपण ल्युनॅटिक म्हणतो असं सुद्धा आपल्याला म्हणता येईल. नंतर नाभी उत्पन्न झालं, नाभी नंतर अपान, अपानापासून मृत्यू, मृत्यू देवता आहे. त्याच्यानंतर कृष्ण निर्माण झाले, रेत निर्माण झाले. हा एम्ब्रिओलॉजीचा विषय आहे, सायन्सचा विषय आहे. कसं कसं निर्माण झालेलं आहे आपल्या याच्यामध्ये त्याची ही घटना सांगितलेली आहे. आणि प्रथम कोण उत्पन्न झाला, नंतर कोण, म्हणजे 9 महिन्यापर्यंत आपल्या आईच्या गर्भामध्ये आपण कसं वाढतो त्याची ही स्थिती आहे. त्यावेळेस सायन्स वगैरे विज्ञान इन्स्ट्रुमेंट नव्हते, पण त्यावेळेससुद्धा त्यांनी हे केली. ही तंतोतंत जुळणारी गोष्ट आहे. म्हणून ऋषींना सुद्धा वैज्ञानिक म्हणा किंवा वैज्ञानिकांना सुद्धा ऋषी म्हणा, याच्यानंतरचा भाग आपण पुढच्या वेळेस.